आता या आकृतीमध्ये आपल्याला त्रिकोण किती आहेत ते मोजायचं आहे. पहा, क्रमवार संख्या एक, दोन, तीन आणि चार लिहून घ्यायचे आहेत. इथे पण एक, दोन, तीन आणि चार. एक ते चार अंकाची बेरीज किती येईल? दहा. इथे सुद्धा किती येईल? दहा. दहाचे टप्पे किती मिळाले आपल्याला? दोन. दहा गुणिले दोन करा वीस त्रिकोण. तर या आकृतीमध्ये किती त्रिकोण असणार आहेत? वीस त्रिकोण. आता या आकृतीमध्ये किती त्रिकोण असतील पहा, एक, दोन, तीन, चार, पाच. एक ते पाच अंकाची बेरीज किती आली? पंधरा. असे किती टप्पे मिळालेत आपल्याला? एक, दोन, तीन. त्यामुळे गुणिले तीन करू. आता इथं पहा, पंधरा तरी किती येणार? पंचेचाळीस. तर या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण येतील? पंचेचाळीस त्रिकोण येतील. अगदी सहज व सोप्या पद्धतीने एक एक त्रिकोण न मोजता आपल्याला ट्रिक्स पद्धतीने या आकृत्यांचे मोजमाप करता येते. त्यामुळे काय होईल तर परीक्षेमध्ये वेळ कमी लागेल आणि हे प्रश्न सुटून जातील. आता या त्रिकोणामध्ये एकूण त्रिकोण किती आहेत पहा. तर यासाठी काय ट्रिक लावायचे पहा. पहिल्या रेषेवरती आपल्याला चार त्रिकोण पकडायचे, दुसऱ्या रेषेवरती चार आणि हा मधला एक त्रिकोण. चार अधिक चार किती झाले? आठ. आठ अधिक हा मधला एक त्रिकोण किती? नऊ त्रिकोण. पहा, या आकृतीमध्ये नऊ त्रिकोण असणार आहेत. मोजूयात आपण. पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. त्याचबरोबर हा मोठा एक त्रिकोण आठ आणि हा एक त्रिकोण नऊ. हा मधला मोजलेला आहे. त्यामुळे या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण असतील? नऊ. आता या आकृतीमध्ये ट्रिक्स पद्धतीने आपण त्रिकोण मोजूयात. पहिल्या रेषेवरती चार, दुसऱ्या रेषेवरती चार, तिसऱ्या रेषेवरती चार आणि हा मधला एक त्रिकोण. म्हणजे चारचे किती टप्पे मिळाले आपल्याला? तीन. चार त्रिक किती झाले? बारा. आणि हा मधला एक त्रिकोण बरोबर एकूण किती त्रिकोण येतील? तेरा त्रिकोण येतील. अगदी सहज व सोप्या पद्धतीने एक एक त्रिकोण न मोजता ट्रिक्स पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. पाहूयात पुढील प्रश्न. तर या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत पाहूयात आपण. पहा, सुरुवातीला आपण ही आकृती समजून घेऊयात. मोजूयात यामधील त्रिकोण. पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. आता हा एक त्रिकोण दहा आणि मोठा एक त्रिकोण अकरा. त्याचबरोबर हा एक त्रिकोण असा पकडावा लागेल आपल्याला. हा त्रिकोण अकरा, हा एक बारा आणि त्याचबरोबर अजून एक त्रिकोण आपल्याला सापडेल यामध्ये. पहा, पुन्हा एकदा पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. हा एक दहा, मोठा एक अकरा.
हा एक बारा आणि हा एक तेरा. तर या आकृतीमध्ये तेरा त्रिकोण आहेत. आता तेरा त्रिकोण हे मोजून काढले आपण आणि त्यासाठी खूप वेळ लागला. तर आपण या आकृतीमध्ये ट्रिक्स काय आहे का ते पाहूयात. पहा, तर काय करायचं आहे, या आकृतीच्या पायालगत त्रिकोणी संख्या लिहून घ्यायची. त्रिकोणी संख्या पहिली कोणती आहे? एक, दुसरी कोणती आहे? तीन आणि तिसरी सहा. आता ही जी त्रिकोणी संख्या आहे ती सोडून द्यायची, त्याचबरोबर ही त्रिकोणी संख्या तुम्हाला पकडायची आहे, त्याचबरोबर ही त्रिकोणी संख्या सोडून द्या. आता यांची बेरीज करा, सहा तीन नऊ आणि एक दहा, त्याचबरोबर इथे फक्त तीनच आहे आणि आता यांची बेरीज करा, दहा आणि तीन किती झाले? तेरा. दहा आणि तीन किती झाले? तेरा. तर या आकृतीमध्ये तेरा त्रिकोण आहेत. आता या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती असतील ते पाहूयात आपण. पहा, क्रमवार त्रिकोणी संख्या लिहून घेऊया, एक, तीन, सहा आणि दहा. यांची बेरीज करून घेऊया सुरुवातीला आपण. दहा आणि सहा सोळा, सोळा आणि तीन एकोणीस, एकोणीस आणि एक वीस. त्याच पद्धतीने ही त्रिकोणी संख्या आपण सुरुवातीची सोडतो, ही पकडतो, तीनला सोडून द्यायचे आणि एक ही त्रिकोणी संख्या पकडायची. आता यांची बेरीज किती होईल? सहा अधिक एक सात. आता यांची बेरीज करा, वीस अधिक सात बरोबर सत्तावीस. तर या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण असणार आहेत? तर सत्तावीस त्रिकोण असणार आहेत. अगदी सहज व सोप्या पद्धतीने ट्रिक्स पद्धतीने त्रिकोणांची संख्या मोजता येते. आता या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत पहा, किती त्रिकोण आहेत पहिल्या आकृतीमध्ये. तर काय करायचं यासाठी एक, दोन, तीन क्रमवार संख्या लिहून घ्यायच्या आणि त्या संख्येची फक्त दुप्पट करायची. दुप्पट किती येईल? सहा दुनी बारा. तर या आकृतीमध्ये एकूण बारा त्रिकोण येणार आहेत. आता या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण येतील या प्रश्नाचं उत्तर तुम्ही पाठवा कमेंट बॉक्समध्ये. ओके, पाहूयात आपण पुढचा प्रश्न. आता या आकृतीमध्ये एकूण चौकोन किती? आता काही विद्यार्थी काय करतात तर सरळ काय करतात, हे चौकोन मोजत बसतात. तर मोजत बसायचं नाही, तर काय करायचं आपल्याला, तर यासाठी आपल्याला ट्रिक्स पद्धतीचाच वापर करायचा आहे. पहा, तर आपण क्रमवार संख्या लिहून घेऊया आडव्या ओळीत, एक, दोन, तीन, चार आणि पाच. आणि यांची बेरीज किती येणार आहे मग एक ते पाचपर्यंत संख्यांची पंधरा. उभ्या रकान्यामध्ये एक, दोन, तीन लिहून घ्या आणि यांची बेरीज किती येणार आहे एक ते तीनपर्यंत सहा. आता पंधरा आणि सहा यांचा गुणाकार करायचा, पंधरा गुणिले सहा बरोबर किती येणार आहेत नव्वद. तर या आकृतीमध्ये नव्वद चौकोन येतील. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने न मोजता चौकोन आपण या पद्धतीने काढू शकतो. पाहूयात याच पद्धतीचा चौकोन.
आता या आकृतीमध्ये एकूण चौकोन किती आहेत तर पहा एक दोन तीन चार पाच आणि सहा. तर एक ते सहापर्यंत संख्यांची बेरीज किती येईल? एकवीस. त्याचबरोबर उभ्या रकान्यामध्ये दोन तीन चार, एक ते चारपर्यंत संख्यांची बेरीज किती येईल? दहा. दहा गुणिले फक्त एकवीस करायचे चौकोन मोजण्यासाठी. एकवीस गुणिले दहा बरोबर दोनशे दहा. तर या आकृतीमध्ये दोनशे दहा चौकोन येतील. चौकोन मोजणे पहा, या ठिकाणी या आकृतीमध्ये एकूण चौकोन किती येतील तर त्यासाठी काय करायचं, पहा अगोदर आपण काय करूयात, मोजून घेऊयात चौकोन. एक दोन तीन चार आणि हा मोठा एक पाच. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण किती चौकोन असणार आहेत? पाच. पण मोजायचे कसे तर पहा इथे एक दोन लिहून घेतलं, इथे सुद्धा उभ्या ओळीमध्ये दो एक दोन लिहून घेतलं. आता काय करायचं, याचा गुणाकार करायचा. बेदुनी किती झाला? चार आणि हा एक बरोबर किती येणार? पाच चौरस. त्याच पद्धतीने इथे सुद्धा आडव्या ओळीमध्ये एक दोन तीन लिहून घ्यायचे आणि उभ्या रकान्यामध्ये सुद्धा काय करायचं आहे, एक दोन तीन लिहून घ्यायचं आहे. आता तीन तरी किती झाले? नऊ अधिक बेदुनी चार अधिक हा एक, नऊ अधिक एक दहा आणि चार चौदा. तर या आकृतीमध्ये चौदा चौरस येतील. त्याच पद्धतीने इथे पहा एक दोन तीन चार, इथे सुद्धा दोन तीन चार, चार गुणिले चार सोळा अधिक तीन त्रिक नऊ, बेदुनी चार आणि हा एक. आता यांची बेरीज करूयात. सोळा आणि चार वीस अधिक नऊ अधिक एक दहा बरोबर वीस अधिक दहा तीस. तर या आकृतीमध्ये किती येतील? तीस चौरस येतील. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपल्याला चौरस मोजता येतील. परंतु समान जर लांबीचे नसतील, आता इथे पहा एक दोन तीन चार, त्याचबरोबर उभ्या ओळीमध्ये सुद्धा एक दोन तीन चार, त्यामुळे आपण या पद्धतीचा उपयोग केलेला आहे. परंतु ज्यावेळेस इथे आपल्याला चारच आडव्या ओळी असतील आणि इथे तीनच असतील त्यावेळी काय करायचं ते तुम्हाला पुढे सांगतोच. पहा यामध्ये किती चौरस असतील. आता इथे काय करायचं आहे, आडव्या ओळीमध्ये लिहून घ्यायचं आहे क्रमवार संख्या एक दोन तीन चार आणि पाच आणि उभ्या ओळीमध्ये एक दोन तीन. आता पाचने तीनला गुणायचं, ही जोडी तयार होईल. पाच त्रिक किती? पंधरा अधिक चारने दोनला गुणायचं, चार दोन्ही आठ आणि आता एक दोन तीन, त्यामधील काय करायचं, तीन ही संख्या फक्त घ्यायची, फक्त मोठी संख्या घ्यायची, एक दोन तीन, शिल्लक राहिलेल्या संख्येमधून फक्त तीन ही संख्या घ्यायची. ठीक आहे, कारण का ती सगळ्यात मोठी आहे म्हणून. पंधरा आणि आठ किती झाले? तेवीस, तेवीस आणि तीन सव्वीस. तर या आकृतीमध्ये किती असणार आहेत चौरस? सव्वीस चौरस असणार आहे.